सार्थक, मला सांग बर, मोनिका ताईंनी कोणती गंमत सांगितली होती?
मोनिका ताईंनी एक गंमत सांगितली होती. आवळा खायचा आणि पाणी प्यायचं, पाण्याची चव गोड लागते. ही गंमत मोनिका ताईंनी सांगितली होती.
Very good. मग आज मी तुम्हाला सर्वांना काय दिले रे? आवळा. पाणी आहे ना सर्वांकडे? बर, मग तुम्ही आता तो आवळा खावा आणि लगेच पाणी प्या. मग मला सांगा बरं, पाण्याची चव कशी लागते? आवळा चावून चावून खायचंय बर का. पटकन लगेच पाणी प्यायचं, चावून चावून खायचा. त्यातली बी खायची नाही, बी काढून टाकायचे. टाकून देऊ नका, आपण लावू. बर, मग मुलांना मला आता सांगा बर, पाण्याची चव कशी लागली रे? गोड. गार पण लागलं का थोडं? Okay, very good.